सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज.
इतरांच्या सुखात आपले सुख मानणाऱ्या सौ रेखा पवार. कला कौशल्य प्राप्त सामाजिक कार्यकर्त्या सौ रेखा पवार या समाजातील महिलांसाठी दिशादर्शक आदर्श व्यक्तिमत्व आहेत. पाण्यातील माशांना पोहायला शिकवावे लागत नाही, त्याप्रमाणे ज्यांच्या रक्तातच सामाजिक ओढ असते त्यांना चांगले काम करण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. माहेरी मोहिते कुटुंबातील समाजकारण व राजकारणाचे बाळकडू मिळाले. तो वसा आणि वारसा कल्पकता, कौशल्य, मेहनत, जिद्द आणि सचोटी यांच्या जोरावर टिकवण्याचे काम सौ रेखा जनार्दन पवार यांनी केले. अनेक महिलांना विविध माध्यमातून मदतीचा हात देत आपला संसार नेटका केला. दोन्ही मुलांना संस्कार आणि शिक्षण देऊन घडवले. त्या संवेदनशील आहेत. कुत्री, मांजर, पक्षी यांचे संगोपन त्या करतात. प्राणी पक्ष्यांना त्रास होऊ नये म्हणून त्या काळजीही घेतात. मोहितेंचे वडगाव, तालुका कडेगाव येथे सामान्य शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. चुलते वृक्षमित्र धो म मोहिते अण्णा यांनी आशिया खंडातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य उभा केले. 1972च्या मोठ्या दुष्काळात गोरगरिबांच्या हातांना काम मिळाले. रोजारोटीचा प्रश्न सुटला. विविध स्तरातल्या लोकांचे येणे जाणे अण्णांकडे होते. जनसामान्य गरजूंच्या चेहऱ्यावरील भाव पाहायला मिळायचे. तेव्हापासूनच समाजकार्याचा ठसा मनावर उमटला. प्रतिकूल परिस्थितीत डगमगायचे नाही हा धडा आईकडून शिकायला मिळाला. रेखाताई यांना कष्टाच्या पदराची ऊब आणि सावली एकत्रित कुटुंबामध्ये मिळाली. मातीवर, शेतीवर प्रेम करणारे मोहिते हे आदर्श कुटुंब. बंधू हनुमंत मोहिते आप्पा हे ऊस, हळद, केळी उत्पादन करीत होते. प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांना ओळखले जाते. राज्यस्तरीय उत्कृष्ट गोपालक पुरस्कारासह अनेक पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. गावच्या सोसायटीचे चेअरमन, दूध संघाचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केले. कामात बदल म्हणजे विश्रांती हे मोहिते कुटुंबियांचे ब्रीदवाक्य उपयोगी ठरले. 12वी झाल्यावर बांबवडे येथील प्राध्यापक जनार्दन पांडुरंग पवार यांच्याशी विवाह झाला. शांत, संयमी, उच्चशिक्षित पती मिळाले. कमी वयात संसाराची जबाबदारी पडली. माहेरची शिकवण सासरी पवार कुटुंबियांच्या जडणघडणीमध्ये कामी आली. सौ रेखा जनार्दन पवार यांच्या संसारात कशाची कमी नव्हती, पण मनातली जिद्द स्वस्थ बसू देत नव्हती. आपण काहीतरी करावे असे सारखे वाटायचे. समाजासाठी काहीतरी केले पाहिजे या उद्देशाने शिवण क्लास सुरू केला. मुलींना व महिलांना शिवणकला शिकवून खूप मुलींना स्वतःच्या पायावर उभे केले. अनेक महिला आपल्या कुटुंबाला हातभार लावून समाधानाने जीवन जगत आहेत.
पवार सरांची बदली विटा शहरात झाली. दोन लहान मुले, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष देत मुक्त विद्यापीठातून BA केले. बचत गट सुरू केले. त्या माध्यमातून मासिक बैठक घेऊन आर्थिक व्यवहार, कायदेविषयक माहिती महिलांना दिली. महिला स्वतः आर्थिक व्यवहार करू लागल्या. किराणा दुकान, कपडे विक्री, चटणी कांडप यासारखे लघु उद्योग अनेक महिलांना सुरू करून दिले. शेळीपालन, कुक्कुटपालन व घरगुती छोटे व्यवसाय महिलांना सुरू करण्यासाठी प्रोत्साहित केले. लहानपणापासून विविध कला अंगी होत्या. त्यातील हस्तकला गौरी गणपती सणात उपयोगी ठरली. गौरी सजावटीमध्ये ठसा उमटू लागला. बेटी बचाव बेटी पढाव, स्त्री भ्रूण हत्या टाळा असे सामाजिक संदेश देत स्वच्छता अभियान, जलसंधारण, स्त्री शक्ती, पर्यावरण अशा विविध विषयावर देखावे उभारले. महिलांचा व मान्यवरांचा खूप प्रतिसाद मिळाला. अशी कामे सुरू असताना घराकडे, मुलांकडे दुर्लक्ष होऊ दिले नाही. घरातील शैक्षणिक वातावरणात उत्तम असल्याने योगेश, महेश दोन्ही मुलं उच्च शिक्षण घेऊन सॉफ्टवेअर इंजिनियर झाली. IT कंपनीत दोघेही जॉब करीत आहेत. मोठी सून धनश्री इंजिनियर होती, पण तेवढ्यावर न थांबता MPSCची परीक्षा तिला द्यायला लावली आणि तिने कष्ट घेऊन यश मिळवले. आज ती जलसंपदा विभागात क्लास 1 अधिकारी म्हणून कार्यरत आहे. लहान सून प्रतिभा इंजिनियर आहे. दोन गोंडस नाती आहेत. रेखाताईंना मुलगी नाही, पण दोन्ही सुनांना मुलीप्रमाणे वागणूक देऊन त्या सासूऐवजी मातेची भूमिका निभावतात. दोन्ही सुना उच्च शिक्षित असूनही संस्कारक्षम आणि समंजस आहेत. महापुरावेळी स्वतः पूरग्रस्तांना मदत देऊ केली. कोरोनाग्रस्तांसाठीही यथाशक्ती मदत स्वखर्चाने केली. वयाच्या 53व्या वर्षी विट्यापासून बांबवडे 35 किलोमीटर अंतर जाऊन शेतीमध्ये लक्ष घालतात. विटा शहरानजीक ही थोडी शेती आहे, तिथे स्वतः जाऊन शेती करण्यासाठी मेहनत घेतात. बांबवडे येथे ऊस व द्राक्षाची बाग आहे. पती जनार्दन पवार सर यांची समंजस आणि मेहनती साथ त्यांना नेहमीच मिळते. दोघेही एकमेकांचा शब्द डावलत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडी सदस्य म्हणून जिल्हा कार्यकारिणीवर संधी मिळाली. विटा पोलीस स्टेशनमध्ये महिला दक्षता विभागातही त्यांनी यथायोग्य कार्य केले. महिलांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी आपण काहीतरी करू शकतो याचे त्यांना समाधान वाटते. कष्ट करण्याची प्रवृत्ती, जिद्द, उल्हास हीच आयुष्यातली शिदोरी आहे. यशाला शॉर्टकट नसतो आणि युटर्नही नसतो. मेहनत करत सरळ मार्गाने चालत राहणं, काम करणं हेच यशस्वी जीवनाचं गमक आहे असं त्या मानतात. कराल ते सर्वोत्तमच करा. काय करता याला महत्व नाही, कसं करता याला महत्व आहे. ही सौरेखा जनार्दन पवार यांच्या यशस्वी जीवनाची गुरु.